आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
महर्षी वाल्मिकी, तुमच्या अंतकरणात जी इतिहास रचनेची इच्छा प्रकट झाली आहे ती परमपिता श्री ब्रह्मांच्या प्रेरणेने झाली आहे. तुम्ही ज्या पात्राला, ज्या चरित्राला तुमच्या इतिहासाचा नायक बनवण्याची इच्छा प्रकट केली आहे ती उचितच आहे. कारण शास्त्रांनी सुद्धा इतिहासाची परिभाषा हीच केली आहे की धर्मार्थ काम मोक्षाणम उपदेश समन्वितम पूर्ववृतम कथायुक्तम इतिहासम प्रयक्षती.
असा परमवीर तो कोण आहे ज्यास युद्धात कोप असल्यास देव सुद्धा भयभीत होऊन जातात? महर्षी, मी हे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक आहे आणि तुम्ही अशा पुरुषाला ओळखण्यास समर्थ आहात. त्यामुळे मला हे सर्व सांगण्याची कृपा करावी, जेणेकरून माझी रचना सार्थकी लागेल.
महर्षी वाल्मिकी, तुमच्या अंतकरणात जी इतिहास रचनेची इच्छा प्रकट झाली आहे ती परमपिता श्री ब्रह्मांच्या प्रेरणेने झाली आहे. तुम्ही ज्या पात्राला, ज्या चरित्राला तुमच्या इतिहासाचा नायक बनवण्याची इच्छा प्रकट केली आहे ती उचितच आहे. कारण शास्त्रांनी सुद्धा इतिहासाची परिभाषा हीच केली आहे की धर्मार्थ काम मोक्षाणम उपदेश समन्वितम पूर्ववृतम कथायुक्तम इतिहासम प्रयक्षती. असा पूर्ववृत्तांत ज्यात कथारस असेल आणि ज्यात असा उपदेश देखील असेल जो मनुष्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष मिळवून देण्याला सहाय्य करेल, तोच इतिहास म्हणावयाच्या योग्य आहे. अशाच एका अनुपम इतिहासाच्या रचनेसाठी ब्रह्मदेवांनी तुमची निवड केली आहे. या महान कार्यासाठी समस्त संसारवासी युगानुयुगे तुमचे ऋणी राहतील आणि तुमची पूजा करत राहतील. मी हे देखील पाहतोय की पुढे जाऊन असे घटनाक्रम घडणार आहेत ज्यात स्वतः तुम्हाला देखील एक मुख्य भूमिका पार पाडायची आहे.
मला देवर्षी?
हो महर्षी.